नमस्कार, शासन gr YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचारी आली आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे गोपनीय अहवाल लिहिण्याबाबतचे वेळापत्रक संदर्भात सदर लेखामध्ये सविस्तर माहिती पाहूया. स्वयंमूल्य निर्धारण अहवाल. स्वयंमूल्य निर्धारण अहवालासह परिशिष्ट ब मधील गोपनीय अहवालाचे कोरे फॉर्म सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वाटप करण्याचे निर्देश आहे. तर स्वयंमूल्य निर्धारण अहवालासह गोपनीय अहवाल प्रतिवेदन अधिकाऱ्याकडे सादर करण्याचा कालावधी हा दिनांक एकतीस मार्च ते पंधरा एप्रिलपर्यंत असेल. प्रतिवेदन अधिकारी यांनी परिशिष्ट ब भाग चार लिहून पुनर्वलोकन अधिकाऱ्यांना सादर करण्याचा कालावधी हा दिनांक तीस एप्रिलपर्यंत असणार आहे. तर पुनर्वलोकन अधिकाऱ्यांनी परिशिष्ट ब भाग पाच पूर्ण करून अहवाल संस्करण अधिकाऱ्यांकडे पाठवण्याचा कालावधी हा पंधरा मे पर्यंत असणार आहे. तर संस्करण अधिकाऱ्यांनी सर्व गोपनीय अहवालाचे संस्करण करून अशा गोपनीय अहवालाचे झेरॉक्स प्रति सर्व संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देऊन त्यांची पोच घेण्यासाठी दिनांक तीस जूनपर्यंत कालावधी नमूद आहे. तर गोपनीय अभिलेख विरुद्ध अभिवेदन करण्यासाठी गोपनीय अभिलेखाची झेरॉक्स प्रत मिळाल्यापासून एक महिन्यात सादर करायचा आहे. त्यानंतर अभिवेदनावर प्रतिवेदन आणि पुनर्वलोकन अधिकाऱ्यांचे अभिप्राय प्राप्त करून शेरे काढणे न काढणे याचा निर्णय घेण्याची कार्यवाही करिता अभिवेदन प्राप्त झाल्याच्यापासून तीन महिन्यात करता येईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन gr YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.